सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
panchvati परिसरातील दत्तनगर येथे एका 56 वर्षीय महिलेकडून आत्महत्येचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना सोमवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी दुपारी घडली आहे. संबंधित महिलेने कथितरित्या फिनाईल प्राशन केलं असून त्यांना तात्काळ शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. ही घटना घरगुती वाद आणि स्थानिक पातळीवरील तणावातून घडल्याचं सांगितलं जात आहे. मात्र नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नाहीये. panchvati पोलिसांनी प्राथमिक चौकशी सुरू केली आहे. या प्रकरणावर नातेवाईक रवींद्र फड यांनी संताप व्यक्त करताना काय म्हटलंय पाहूयात.
मी रवींद्र सुधाकर फड आणि 1 वाजता दुपारी दत्तनगर, पेट्रोल दत्तनगर येथे अशी घटना झाली. सासूला त्रास दिला, मारहाण केली, तर त्या गोठ्याचे अतिक्रमणवाल्यांना बोलून आणि त्याची तोडफोड केल्याबद्दल तिने ना तिला टेन्शन काय आवरलं नाही, तिने पॉयझन पिलं. मग ती शासकीय रुग्णालयामध्ये दाखल झाली. तर कठोर कारवाई झाली पाहिजे, एवढीच माझी नम्र विनंती.
दरम्यान संबंधित महिलेच्या मुलीने गंभीर आरोप केलेत. 25 ते 26 गोठे असताना फक्त आमच्याच गोठ्यावर अतिक्रमण होतं. आम्हालाच वारंवार त्रास दिला जातो. आम्ही गरीब असल्यामुळे आम्हाला दबवलं जातं. आमच्या आईला मारहाण करण्यात आली. माझ्या आईला काही झालं तर सरकार आणि संबंधित अधिकारी जबाबदार असतील, असा थेट सवाल तिनं उपस्थित केलाय.
नमस्कार, मी दीपाली ढाकणे. माझी आई विमल केशव ढाकणे सिव्हिलमध्ये ऍडमिट आहे. औषध पॉयझन पिऊन सिव्हिलमध्ये आम्ही तिला ऍडमिट केलेलं आहे. आमची फक्त एकच तक्रार आहे का एवढे 25 गोठे 26 गोठे असल्यास फक्त आमच्याच गोठ्यावर का अतिक्रमण होतं? आम्हालाच का त्रास दिला जातो? का आम्ही गरीब आहे त्याच्यामुळं? बाकी आमच्याकडं कोणी नाहीये म्हणून लोकांकडं पावर आहे, पैसा आहे, त्याच्यामुळे त्यांना दबले जाता. आयुक्तालयामध्ये अर्ज पाठवले जातात. आयुक्तालयामध्ये वरती मोठ्या मोठ्या सरांची, मोठ्या मोठ्या साहेबांची ओळख दाखवली जाते, रिश्वत दिली जाते. पोलीस स्टेशनला आम्ही कंप्लेंट करायला जातो तर आमची पोलीस कंप्लेंट दाबली जाते. आमची पोलीस कंप्लेंट दाबल्या गेल्यामुळं सगळा खेळ तिथंच संपून टाकता. परत आम्हाला जो त्रास द्यायचा तोच देता. काय ह्या मुद्दा मांडण्यासाठी आम्ही आज तुमची मदत घेतोय. आम्हाला तुम्ही सांगा, एक गोष्ट आहे का ह्या अशा परिस्थितीमध्ये गरिबांनी काय करायचं, गरिबांनी कुठं जायचं? आज कैलास ढाकणे, सिद्धार्थ ढाकणे, कांचन ढाकणे व नेहा बोडके एवढ्या जणांना एवढ्यांनी मिळून, उदय बोडके एवढ्यांनी मिळून आज आम्हाला माझ्या आईला मारहाण केली. आम्ही चार मुली सासरी राहतो, माझी आई फक्त एकटी घरी राहती. माझा भाऊ वारलेला आहे, माझे वडील वारलेले आहे, आम्हाला कोणीच नाहीये. आम्ही फक्त चौघी बहिणी आहे, त्या सगळ्या सासरी राहतात. माझी आई एकटी घरी असते. माझ्या आईला जर कमी जास्त झालं, आम्ही काय करायचं? आज माझ्या आईने पॉइझन पेलेले आहे, माझ्या आईला कमी जास्त झालं तर त्याला सरकार जबाबदार राहील का?
नातेवाईकांनी दिलेल्या प्रतिक्रियावरून हे स्पष्ट होतंय की सततच्या त्रासाला कंटाळून संबंधित महिलेनं आपले आयुष्य संपवण्याचा प्रयत्न केलाय. हा प्रकार निश्चितच चिंताजनक आहे. सध्या महिलेला उपचारासाठी शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. दरम्यान या संपूर्ण घटनेचा panchvati पोलीस तपास करत असून सत्य परिस्थिती तपासाअंती स्पष्ट होईल असं पोलिसांनी सांगितलंय. संजय परमार, nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.